नमस्कार लातूरकर, Latur Property Bazaar या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तुमच्यासाठी एक नवीन लोकेशनमध्ये नवीन प्रॉपर्टी घेऊन आलोय. त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, तसेच बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळेल.
चला तर आता आपण प्रॉपर्टी संदर्भात डिटेल्स माहिती घेणार आहोत. ही प्रॉपर्टी आपली शिवाजी शाळेपासून अगदी जवळ असलेली प्रॉपर्टी आपल्याकडे विक्रीसाठी आलेली आहे. या ठिकाणी आता आपण या हॉलमध्ये आलेलो आहोत. 1000 स्क्वेअर फीटमध्ये चौथ्या फ्लोअरवरती असलेला हा 2BHK resale flat आपल्याकडे विक्रीसाठी आलेला आहे. या ठिकाणी आता आपण हॉलचा व्ह्यू पाहू शकता. मोठ्या साईजमध्ये दिलेला हॉल आहे, लिफ्टची सुविधा उपलब्ध आहे आणि हा फ्लॅट म्हणजे विलासराव साहेबांच्या तसेच शिवाजी शाळेपासून जवळ असलेला हा फ्लॅट आपल्याकडे विक्रीसाठी आलेला आहे. जुना औसा रोडपासून अगदी जवळ असलेला हा फ्लॅट आपल्याकडे आलेला आहे मित्रांनो. या ठिकाणी आता हा किचनचा व्ह्यू पाहूयात. किचनला त्यांनी लेंटेन प्लस व्हेंटिलेशनसाठी विंडो पण दिलेले आहे आणि एल शेपमध्ये किचन त्यांनी या ठिकाणी दिलेलं आहे. हे पाहू शकता, हे झालं किचन. आणि किचन नंतर समोरच्या साईडला फर्स्ट बेडरूम दिलेली आहे. बेडरूमची साईज पण मोठी आहे मित्रांनो. 1000 स्क्वेअर फीटमध्ये हा फ्लॅट आहे आणि प्रत्येक रूमला त्यांनी लेंटेन दिलेलं आहे, लगेज ठेवण्यासाठी लेंटेन दिलेलं आहे, तसेच व्हेंटिलेशनसाठी विंडो पण दिलेले आहेत. या फ्लॅटची किंमत ओनर हे 38 लाख रुपये सांगत आहेत. प्रत्यक्षात व्हिजिट करून तुम्ही ही प्रॉपर्टी पाहू शकता. ही किंमत नेगोशिएबल किंमत असेल मित्रांनो. लोनची सुविधा पण उपलब्ध आहे. या ठिकाणी ही सेकंड बेडरूम पाहू शकता, मास्टर बेडरूम आहे. आतल्या साईडला टॉयलेट बाथरूम त्यांनी कॉमन दिलेले आहे. या ठिकाणी ही मास्टर बेडरूमचा आपण पण व्ह्यू पाहिलेला आहे मित्रांनो. अगदी जवळ आहे शिवाजी शाळेपासून, तसेच दयानंद कॉलेज पण या प्रॉपर्टीपासून जवळ आहे मित्रांनो. एकदा नक्की व्हिजिट करा आणि आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जर कोणाला कोणाची प्रॉपर्टी सेल करायची असेल तर तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकता. प्रॉपर्टी संदर्भातील अधिक माहिती तुम्हाला आमच्या चॅनलमार्फत तसेच आमच्या ग्रुपमार्फत दिली जाईल मित्रांनो. तर भेटूयात नवीन लोकेशनमध्ये नवीन प्रॉपर्टी घेऊन. धन्यवाद.